आपल्या राशीनुसार कोणत्या देवाची पूजा करावी?तुमच्या राशीनुसार या देवतेची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतील. या देवतेचे तुम्हाला पाठबळ लाभेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये देवीदेवतांच्या पूजेला मोठे महत्त्व दिले गेले आहे. असे बोलले जाते की जो व्यक्ती या देवांची आराधना करतो, पूजा प्रार्थना करतो, त्यांच्या आयुष्यातील सगळे दुःख समाप्त होतात. हिंदू धर्मात अनेक देवीदेवता आहेत, जसे तर आपण सगळ्याच देवीदेवतांची पूजा करू शकतो, पण जर आपण आपल्या राशीनुसार काही विशेष देवी किंवा देवतेवर जास्त ध्यान केंद्रित केले तर आपल्याला अनेक फायदे होऊ शकतात. प्रत्येक राशींच्या लोकांना आपली एक खास समस्या असते, त्यानुसार आपण या देवी देवतांची मदत घेऊ शकतो. आपल्या राशीनुसार कोणत्या देवांची आराधना केल्यास जास्त फायदा होतो, चला तर मग आता आपण जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींच्या नशीब थोडे वाईट असते, त्यामुळे यांनी भाग्यविधाता भगवान गणेश म्हणजेच आपले सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा यांची आराधना केली पाहिजे. आपण प्रत्येक मंगळवारी गणपती मंदिरामध्ये दर्शन जायचे आहे. मित्रांनो, दुसरी राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशींच्या व्यक्तींनी आयुष्यात एक चांगला मार्गदर्शकाची आवश्यकता नेहमीच असते, त्यामुळे यांनी दररोज सकाळी उठल्यानंतर आणि झोपण्याच्या अगोदर भगवान श्रीराम यांचे नामस्मरण केले पाहिजे. यांचा सकारात्मक परिणाम लवकरच दिसायला येतो. मित्रांनो, तिसरी रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशींच्या व्यक्तींनी बहुतेक वेळा पैशांच्या समस्येने त्रस्त असतात, त्यामुळे यांच्यासाठी धनाची देवी माता लक्ष्मीची आराधना करणे उत्तम असणार आहे. माता लक्ष्मीच्या समोर प्रत्येक शुक्रवारी तुपाचा दिवा लावून पूजापाठ करायचे आहे. मित्रांनो, चौथी राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना भगवान शंकराच्या बद्दल जास्त आकर्षण असते. भगवान शंकर नेहमी त्यांची आणि त्यांच्या कुटुंबाची रक्षा करत असतात. यांनी प्रत्येक सोमवारी शंकराच्या पिंडीवरती जल अर्पण करायचे आहे.
मित्रांनो, पाचवी राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी भगवान विष्णूंची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. यामुळे आपल्याला पारिवारिक सुखाची प्राप्ती देखील होऊ शकते. सहावी अशी आहे रास म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी संकटापासून वाचण्यासाठी संकटमोचन हनुमानाची पूजा करायची आहे. आपण शनिवारी किंवा मंगळवारी हनुमानाच्या नावाने व्रत देखील करू शकता व्रत देखील करू शकता. मित्रांनो, सातवी राशी आहे ती म्हणजे तुळा राशी. तूळ राशीच्या व्यक्तींनी शनिदेवाची पूजा करायची आहे. यांचे शत्रू नेहमी यांना नुकसान करण्याचा विचार करत असतात. त्यामुळे आपले रक्षण करण्यासाठी शनिदेवाला शनिवारी तेलाचा दिवा लावून पूजा करायची आहे. मित्रांनो, आठवी रास आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींना माता सरस्वतीची आराधना केली पाहिजे. यामुळे आपल्या बुद्धीचा विकास होईल आणि आपण आयुष्य भरपूर प्रगती कराल. देवघरामध्ये माता सरस्वतीचा फोटो आपण अवश्य लावायचा आहे आणि त्याची रोज पूजा करावी. मित्रांनो, नववी रास राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशींच्या लोकांनी भगवान शंकर आणि श्रीकृष्ण यांची पूजा केली पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यात सुखाची प्राप्ती होते असे देखील म्हटले जाते. मित्रांनो, दहावी राशी आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांनी रविवारी सूर्यदेवाला जल अर्पण केले पाहिजे. त्यामुळे आपले वाईट नशीब बदलेल आणि भाग्य चमकेल. मित्रांनो, अकरावी राशी आहे ते म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींनी माता दुर्गा यांची आराधना केली पाहिजे, पूजा केली पाहिजे. मातेच्या कृपेमुळे मातेच्या कृपेमुळे आपल्या आयुष्यात सुख प्राप्ती होईल असे देखील म्हटले जाते. मित्रांनो, बारावी आणि शेवटची राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशींच्या लोकांनी भगवान शंकर आणि गणपती यांची पूजा केली पाहिजे. हे दोन्ही देवता आपल्याला सुख देतील. आपल्या राशीनुसार देवी देवता सांगितले आहेत. याशिवाय आपण इतर देवांची पूजा आराधना देखील करू शकता. फक्त या देवतांच्या पूजा आणि आराधनांमध्ये थोडे जास्त लक्ष द्यायचे आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या समस्या दूर होणार आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला इतरांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.